हो, काय सांगणार आपण आपल्या प्रभागामधले दुबार आणि बोगस मतदारांसंदर्भात उच्च न्यायालयाकडे तक्रार केलेली आहे, याचिका दाखल केली आहे. नेमकी काय तक्रार आहे, काय तुमची मागणी आहे?
प्रभाग क्रमांक 5 मध्ये आम्ही स्थानिक पातळीला सर्वेक्षण केले असता यामध्ये 2013 सालचे असलेले 3800 जे त्यावेळी चिन्हांकित करण्यात आले होते ते बोगस मतदार आणि आम्ही जवळपास 2000 ते 2500 जे आम्ही सर्वेक्षणावेळी जे आम्हाला जागेवर आढळून आले नाही किंवा दुबार होते, अर्थात बोगस होते असे मतदार यांची एकत्रित आम्ही राज्य निवडणूक आयुक्त असतील, विभागीय आयुक्त असतील, तसेच जळगाव शहर महानगरपालिकेचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा आयुक्त यांना, उपायुक्त असतील, या सर्वांना वेळोवेळी याबाबत तक्रार केलेली होती. परंतु यामध्ये कुठलंही ठोस अशी कारवाई होताना दिसत नव्हती आणि यंत्रणा जी आहे ही कुठेतरी दबावाखाली काम करते आहे म्हणून आम्हाला संशय होता. आपण वारंवार त्यांची याबाबत भेट घेतली, परंतु मनपा मार्फत जे सर्वेक्षण करण्यासाठी अधिकारी असतील, कर्मचारी असतील यांची जी टीम देण्यात आलेली होती ते देखील चुकीच्या पद्धतीने कोऱ्या पंचनाम्या शीटवर साक्षीदारांच्या सह्या घेतल्याचा प्रकार उघडकीस आला होता. यामुळे त्यांच्यावर आम्ही अविश्वास त्या ठिकाणी दाखवलेला होता आणि पारदर्शक कारवाईची मागणी आम्ही त्यामध्ये केलेली होती. परंतु हे कुठेही आम्हाला दाद देत नव्हते, हे कोणाच्या तरी दबावाखाली काम करत होते. यामुळे आम्ही काल नामदार उच्च न्यायालयामध्ये याबाबत रिट पिटिशन दाखल केलेले आहे आणि त्यामध्ये मागणी केलेली आहे की हे जे जवळपास 5800 ते 6000च्या वर हे जे बोगस मतदार या आमच्या प्रभागामध्ये आहेत हे आधी चिन्हांकित केले जावे, यांना मतदानावेळी 4 पुरावे हे अनिवार्य केले जावे आणि तेव्हाच ही निवडणूक घेण्यात यावी, अन्यथा हे लोकशाहीसाठी घातक आहे, आमच्यावरही या निमित्ताने अन्याय होणार आहे. आणि आम्ही मेहरबान कोर्टाला ही विनंती केलेली आहे प्रेयरमध्ये आमच्या की असं होणार नसेल तर तोपर्यंत सदर निवडणूक ही पुढे ढकलण्यात यावी केवळ आमच्या प्रभागाची.
नाव तुमचं?
मी ॲडव्होकेट पियुष नरेंद्र पाटील, जळगाव.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.